खरं तर ज्या नावानं तमाशा क्षेत्राला ओळख दिली त्या स्वर्गीय विठाबाई भाऊमांग नारायणगावकर यांच्या तमाशा रावटीमध्ये आपण आहोत. माझ्यासोबत विठाबाईंचे नातू आहेत मोहित भाऊ नारायणगावकर. आपण त्यांच्याशी या सगळ्या संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहोत. विठाबाईंची तिसरी पिढी खरं तर आता ह्या क्षेत्रामध्ये उतरली आहे. पूर्वीचा तमाशा, आत्ताचा तमाशा, तमाशा कलाकारांची जे काही त्यांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतं, खरं तर ते देखील आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मोहित भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
खरं तर ज्या नावानं या क्षेत्राला, या गावाला, या तालुक्याला ओळख दिली त्यांची खरं तर नाव तुम्ही पुढं चालवत आहे. एकूणच पूर्वीचा प्रवास आणि आताचा प्रवास यामध्ये काय फरक आहे?
नमस्कार, मी मोहित नारायणगावकर. सर, आमची ही तिसरी पिढी नाही, ही आमची पाचवी पिढी आहे.
ओके.
म्हणजे भाऊ बापू मांग नारायणगावकर, विठाबाई नारायणगावकर, आमचे वडील कैलास नारायणगावकर आणि आम्ही.
हं. हं.
गेली अनेक वर्षे झालं आम्ही या म्हणजे पाच पिढ्या या तमाशा क्षेत्रामध्ये आम्ही कार्यरत आहे. समाजाचं समाजप्रबोधन, मनोरंजनही करतो आणि समाजप्रबोधनही करतो. पूर्वीच्या काळातला तमाशा हा वेगळा होता आणि आत्ताच्या टायमातला तमाशा वेगळा आहे. पूर्वी पारंपरिक तमाशा चालायचा, पण आता नाही, आता ती पद्धत नाही आली.
हं. हं.
आता नुसता धांगडधिंगा झाला आहे.
हं.
तमाशाचाच नाही, सगळ्या कुठल्या ऑल ओव्हर लोककला घेतली बऱ्यापैकी नुसतं धांगडधिंगा त्याच्यावर चालतं.
हं.
म्हणजे पब्लिकची जी रिक्वायरमेंट आहे ती आम्हाला पूर्ण करायला लागते.
म्हणजे म्हणजे पारंपरिक गणगवळण एकीकडे राहते आणि आता नुसतं ऑर्केस्ट्राचं स्वरूप आलं आहे.
तसं आम्ही करतो ना, पारंपरिक आहे ना, गणगवळण करतो. म्हणजे आत्ता आम्ही हो 100% आम्ही गणगवळण करतो, रंगबाजी करतो, काही मग मधली कॉमेडी असते, हिंदी मराठी गाणे असतील, शेवटाला वगनाट्यसुद्धा करतो.
पण लोकांची जी डिमांड आहे ती आता ऑर्केस्ट्रा तमाशाकडे जास्त आहे. तमाशा कलाकारांचं जीवन कसं असतं? समजा हे जे 40 दिवस तर ते व्यस्त असतात, या पलीकडे ते काय करतात?
नाही, तमाशा हा दसऱ्याला निघतो.
हं.
म्हणजे आपले गणपती बुडले ना, गणपती बुडल्यानंतर तमाशाचे रिहर्सल चालू होतात.
हं.
रिहर्सल जवळजवळ 10 महिनाभर एक चालते आणि दसऱ्याला प्रॉपर सीझन चालू होतो तिकीट शोचा.
हं. हं. तिकीट शो चालतात?
हो, नाही चालत सर, नाही चालत, नाही चालत. थोडीशी तिकीट शोला फार मोठी अडचण आहे.
हं.
पहिला रिस्पॉन्स मिळायचा 2-2, 3-3 हजार तिकीट जायचे, पण आता 100-200 तिकीट जाणं सुद्धा मुश्किल आहे.
हं.
रिस्पॉन्स फक्त ओपन कार्यक्रमालाच मिळतो आपल्या इकडं.
हं. हं, हं, हं.
तिकीट धंद्याची अडचण आहे जरा.
तमाशा कलाकार म्हणजे त्यानंतर ऑफ सीझनला काय करत असतात तमाशा कलाकार?
नाही, ऑफ सीझन नाही सर, ज्याचा पार म्हणजे ज्यांनी आयुष्यभर तमाशाच केला ना तो दुसरं काही काम नाही करू शकत.
हा, मग अशा वेळेस त्या कलाकारांना काय करावं समजा?
मग आम्ही उचल देतो ना त्यांना, 4 महिने अगोदर उचल देतो आम्ही त्यांना.
ठीक आहे. अच्छा. हं. बर बर.
समजा मे महिन्यामध्ये एंड झाला तर त्याला जूनमध्ये उचल देतो, तो 4 महिने वापरतो आणि आमच्या परत कार्यक्रमाला येत होतो.
हं. हं.
उचल दिल्यानंतर ते कलाकार तुमच्या तमाशात काम करतात.
हो,
आता मला एक सांगायचं की जर जुन्या काळी म्हणजे तुम्ही जसं म्हटलं की 5 वर्ष 5 पिढ्या तुमच्या ह्या क्षेत्रामध्ये खपल्यात, खरं तर ह्या नावानं या गावाला या तालुक्याला खूप मोठी ओळख दिलेली आहे. तुमची जी पुढची पिढी आहे समजा म्हणजे दुसरी तिसरी तिसरी चौथी पाचवी पिढी ही शिकली?
नाही, शिकलेले आहे पण तमाशाकडे नाही वळणार.
हं, हं,
म्हणजे तमाशा तुम्हाला सांगतो अजून 10-15 वर्षांनी आहे ना, नुसतं तिकीट शो हे पुस्तकात पाहायला मिळेल असे तमाशे होते.
हं. हो, एवढी भयानक अवस्था?
हो, तिकिटाची बरं का, ओपन कार्यक्रमाची नाही.
हं, हं,
ओपन कार्यक्रम म्हणजे जोपर्यंत देवळात देव आहे ना तोपर्यंत त्याला अडचण नाही काही.
हं, हं, हं.
तिकीट शोरची फार मोठी अडचण आहे पहिलं. आणि मोबाईलमुळं सारखं एका क्लिकमध्ये तमाशा बघायला मिळतो, त्याच्यामुळे 100 रुपये तिकीट काढून आमपालाला कोण नाही बघायला येणार, ती फार मोठी अडचण आहे.
बरोबर. हं.
आता समजा एखादा तिकीट शो चालू आहे, तिथे एखादा माणूस गेला, व्हिडिओ शूटिंग काढली, टाकली यूट्यूबवर, लगेच बघायची.
हां, ते विदिन सेकंड लगेच समोरच्याला मिळतं.
हो, लगेच लगेच मिळते. पण प्रॉपर तमाशा पाहणं आणि यूट्यूबला पाहणं आणि व्हिडिओ पाहणं याच्यात फार मोठी तफावत आहे. मागणी अशी आमच्या टोल माफीचा विषय असेल, म्हणजे तंबूचे तमाशे जे पडे त्यांना अनुदान मिळणं असेल, राज्यातील लोककलावंतांसाठी आम्ही आता मागणी केलेली आहे विठाबाई नारायणगावकर आर्थिक विकास महामंडळ असेल, म्हणजे प्रत्येक घटकाला महामंडळ दिले तसं आम्हालाही त्यांनी द्यावं, जेणेकरून त्या महामंडळाखाली सगळे लोक एकत्र येऊन त्या लोकांचा विकास होईल.
हं, हं,
ही कला जिवंत राहीनच राहील, पण ती लोक माणसं कलाकार सुधारली तर लोककला सुधारण, म्हणून आमची ती प्रमुख मागणी आहे लोक महामंडळाची.
हं, हं. ह्या ठिकाणी जे गावगावची यात्रा कमिट्या येतात, कशा पद्धतीनं इथं ठराव केले जातात आणि सगळ्यात जास्तीचा ठराव किती असतो किंवा सगळ्यात कमीचा ठराव किती असतो इथं?
मुळात तमाशा हा तिथीवर ठरला जातो, म्हणजे सीझनमधली चैत्र पौर्णिमा आणि कालाष्टमी ही सगळ्यात मोठी तिथी.
हं, हं,
पण आता त्याबरोबर नवमी असेल, अष्टमी असेल, दशमी असेल.
हं.
आता आपल्या तमाशाची चैत्र पौर्णिमा गेली 3,25,000ला, सगळ्यात हायेस्ट सुपारी ती गेली.
ओके. हं,
परत नवमी गेली आपली पिंपळवंडीची 3,11,000.
हं. म्हणजे ज्या तिथींना अनेक गावच्या जत्रा असतात तर मग तिथं कॉम्पिटिशन लागतं थोडंसं.
हो, तिथं कमी जास्त होतं ना, कमी जास्त होतं.
हं, हं, हं.
मग समजा बा एखादी एकादश असेल ती कमी नाही जाते, समजा आमोशा असेल ती कमी नाही जाते.
हं,
काही ठिकाणी यात्रा नसतात, मग ते कमी जास्त करून म्हणजे एकसारखे रेट नसतात, जशी थित असेल तसे पैसे असतात.
हं, हं. एकूणच या सीझनमध्ये किती साधारणतः बिझनेस तमाशा मंडळाचा होत असेल?
आता मोठ्या तमाशांचा साधारणतः 80-90 लाख रुपये होत असेल, लहान तमाशांचा 30-35 लाख रुपये होत असेल.
आणि ओव्हरऑल जर आपण विचार केला की 31-35 रावट्या या ठिकाणी दिसतात, तर ओव्हरऑल किती हं.
आता ह्याच्यात बी कॅटेगरी सर, तंबूचे फड वेगळे आणि हंगामी वेगळे.
बरं, बरं. आता याच्यामध्ये जे आहेत हे सगळे तंबू आहेत की कसं याच्यामध्ये वर्गवारी?
तंबूचे नाही नाही सांगतो मी. तंबूचे म्हणजे जे दसऱ्यापासून निघणार ते तंबूचे, आणि हंगामी म्हणजे गुढीपाडव्याला निघणार ते हंगामी.
हं. मग आता हे जे आहेत हे कोणते आहेत?
हे आता तंबूचे मंगला बनसोडे, रघुवीर खेडकर, आनंद लोकनाथ जळगावकर, अंजली राजे नाशिककर, तुम्हाला सांगतो आमचा एक विठाबाई नारायणगावकर, मालती नामदार नारायणगावकर, हरिभाऊ बडे नगरकर,
हं, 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 हं,
असे 7, 8, 10 जे आहेत ते तंबूचे, म्हणजे दसऱ्याला निघणारे.
हं. ओके. हं.
एक नांदवळकर,
हं.
हे तंबूचे तमाशे पळते. आणि हे बाकीचे जे आहेत हे फक्त सीझन पुरते करणार एक महिना.
हं. म्हणजे जे तंबूचे तमाशे आहेत ते तुम्ही थोडेसे अगोदर निघता दसऱ्याच्या वेळेस.
हो.
आणि मग हा पिरियड किती, मग तंबूचे शो किती होतात आणि सीझनमध्ये शो किती होतात असं
8-9 तमाशे आहेत. तंबूचे शोध असे 210, 220 दिवस भरतात महाराष्ट्रामध्ये.
संपूर्ण महाराष्ट्रभर? ह्या प्रवासामध्ये काय अडचणी येतात तुम्हाला, म्हणजे तुमच्या पुढची समस्या काय आहेत आता या तमाशा अडचणी म्हणण्यापेक्षा ह्या क्षेत्रात चॅलेंज काय आहे तुम्हाला आता की जे
अडचणी अडचणी भरपूर आहेत सर. ज्या ज्या टायमाला मराठवाड्यात तमाशा जातो ना, तर समजा एखाद्या पहिले कसं लोकांची आस असायची आमच्या गावात तमाशा आला पाहिजे, पण आता आलं तर लोक विचारत पण नाही तुम्ही आले का नाही गेले काय.
हं. बरं.
एवढी भयान परिस्थिती. पोलिसांचा त्रास वेगळा, पब्लिकचा त्रास वेगळा, कुठं कणाचंच वाढ, छेडछाड नाही होत कधी.
हं, हं, हं. आपण नुकसान करणं.
हा नुकसान करतात. त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं मोबाईल त्याला कारणीभूत आहे, म्हणून थोडासा प्रेक्षक तमाशाला कमी झाला.
हं. हं, हं.
हे माझं वैयक्तिक मत आहे बरं का सर.
आता जर आपण पाहिलं तर हे जे वेगवेगळे ऑर्केस्ट्रा आहेत, आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, परंतु वेगवेगळे जे नामांकित ऑर्केस्ट्रा येतात या सगळ्याचा आपल्या लोकलवर किती परिणाम होतोय?
काहीच परिणाम होत नाही.
हं.
तमाशा हा सह्याद्रीसारखा उभा आहे, ह्याला धडका देणारं लय आले लय गेले, काही फरक पडला नाही.
हं.
लोक ते ऑर्केस्ट्रा नेले काय नाही नेले काय, कार्यक्रम बघतात, परत तमाशाकडे येतात.
तमाशाकडे वर्ग जो आहे तो आहेच.
नाही, तमाशाकडे कसं आहे सर, गावची जत्रा आली ना का तमाशाचं एक वेगळं वलय असतं.
हं. हां, अट्रॅक्शन असतं लोकांना.
स्टेज असतं, त्याला रावटे असतात, ते तंबू असतो, बागदारा प्रेक्षक वर्ग असतो तसं.
हं.
आणि त्या इव्हेंटचा तो इव्हेंट आम्ही नाही कधी.
आणि ते व्हेरिएशन तुम्ही देता त्याच्यामध्ये, गण असेल, गवळण असेल, त्याच्यानंतर रंगबाजी असेल.
हां हां हां. ऑर्केस्ट्राचं कसं आहे, समजा जे इव्हेंट वगैरे असेल ते फक्त रात्रीचा कार्यक्रम करतात, आपला हजेरीचा बी कार्यक्रम असतो, हा फायदा गावाला असतो.
हं. हं.
मग त्या रकमेत आम्ही हजेरीचा बी कार्यक्रम करतो ना.
हं, हं.
हम्म.
हजेरीचे कार्यक्रम होतात आता पहिल्यासारखे?
हो, सातारा जिल्ह्यात तर दिवस दिवसच कार्यक्रम करतात.
हो.
हो. आणि विशेषतः तिथं सातारा जिल्ह्याची एक पद्धत आहे सर, तिथं वगनाट्य झाल्याशिवाय तमाशा पूर्ण होऊ शकत नाही.
अरे वा.
हो, काही भागामध्ये वगनाट्य होत नाही.
पण आपल्याकडे जर आपण पाहिलं म्हणजे जुन्नर आणि परिसरामध्ये तर रात्रीचेच कार्यक्रम होतात, शक्यतो सकाळचा कार्यक्रम होत म्हणजे काही ठिकाणी होतो.
नाही होतो ना. आता समजा पिंपळवंडीला कार्यक्रम होतो, मग काही ठिकाणी नाही होत.
हां. हं. हं.
समजा आपण नारायणगाव आहे रात्रीचा असतो, जुन्नर रात्रीचा असतो.
हं. बरोबर.
तुम्हाला सांगतो ते एक आल्म म्हणून गाव आहे, तिथं दिवसा कार्यक्रम होतो.
हं, हं. अच्छा.
डिंगोरला होतो, ओतूरला होतो, परत उदापूरला होतो. असे बरेचसे गाव आहे की त्यांच्या पहिल्यापासूनची पद्धत आहे त्यांची.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी होतात. हं. म्हणजे ज्यांच्या रूढी परंपरा आहेत त्यांनी त्या चालू ठेवलेल्या.
हो हो हो. हजेरीचा कार्यक्रम असतो. हजेरीचा कार्यक्रम म्हणजे काय, मराठी हिंदी, हिंदी नाही शक्यतो मराठी गाणी, वगनाट्य, फारसा, जे आपले वृद्ध लोक जे असतात ते रात्रीचे येऊ शकत नाही, मग त्यांच्यासाठी कार्यक्रम असतो तो.
हं. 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 हा, रात्रीचे येऊ शकत नाही त्यांना मग. ठीक आहे मोहित भाऊ, धन्यवाद. या सगळ्या सविस्तर तुम्ही आम्हाला माहिती दिलीत आणि आमच्याशी वेळ दिला बोलायला, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.